नमस्कार मंडळी, मी सोनल आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. श्री हरी जगतपिता दूर करी तो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा, श्री ऐका सत्यनारायणाची कथा. मी आता गुणगुणलेल्या गाण्याप्रमाणे जेव्हा कधी आपण दर पौर्णिमेला श्री सत्यनारायण महापूजा करतो तेव्हा श्री भगवान विष्णू आपले जगतपिता होऊन संरक्षण करतात, हे तर नक्कीच. म्हणूनच तुम्ही कोणत्याही स्वामी केंद्रात गेले आणि आर्थिक अडचणी किंवा कर्जबाजारी असे काही तुम्ही त्यांना प्रश्न विचारले तर त्यांचं एकच उत्तर आपल्याला मिळतं की दर पौर्णिमेला तुम्ही घरातल्या घरात श्री सत्यनारायण महापूजा करा. चला तर मग बघू श्री सत्यनारायण महापूजेची संपूर्ण पूजा मांडणी कशी करायची आणि सोबतच पूजा पण कशी करायची हे सगळं मी या व्हिडिओमध्ये नमूद केलं आहे आणि सविस्तर माहिती दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मी पूजा मांडताना कोणकोणत्या गोष्टी केल्या किंवा सविस्तर अशी मांडणी मी कशी केली ते मी इथं तुम्हाला सगळं व्हिडिओ स्वरूपात दाखवत आहे. सगळ्यात पहिले मला पूजा जिथे मांडायची होती तिथे मी गंगाजल, गोमूत्र आणि गुलाबजल या पाण्याने व्यवस्थित अशी ती जागा स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर जिथे मला चौरंग मांडायचा होता तिथे मी एक छान असं स्वस्तिक काढून घेतलं. आध्यात्मिकतेमध्ये स्वस्तिकला किती महत्त्व आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. कोणत्या पण शुभकार्याची सुरुवात ही स्वस्तिक काढूनच केली जाते. स्वस्तिक काढून झाल्यानंतर मी चौरंग मांडून घेतला आणि चौरंगाला पण व्यवस्थित असं छानसं साफ करून घेतलंच होतं, पण त्यानंतर परत एकदा एक फडकं मारून घेतला. आता सत्यनारायण पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला आंब्याचे डगळे लागतात. आंब्याचे किंवा मग केळीचे पानांचे खुंटं पण चालतात. मी इथे चार आंब्याचे डगळेच घेतले होते आणि ते डगळे नंतर आपण चौरंगाच्या चारी बाजूला बांधून घेऊ शकतो. मी आता बांधत नाही, मी इथंच चिकट टेप लावला होता, कारण हे सोपं पण पडतं गाठण वगैरे बांधण्यापेक्षा. आणि बघा आता किती छान इथं चौरंग दिसत आहेत. चौरंगाच्या चारही बाजूने आंब्याचे डगळे लावल्यानंतर त्यावर एक छान असं पांढरं शुभ्र वस्त्र टाकायचं आहे. पांढऱ्या रंगाचं नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचं पण टाकू शकता.
त्यानंतर मी चौरंगासमोर पण एक पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक काढून घेतलं, कारण मला तिथे पण एक छोटा पाट मांडायचा होता. त्या अगोदर मी आता सत्यनारायणाच्या पूजेचा फोटो मांडून घेतला. माझ्याकडे ना फोटो छोटा होता म्हणून मी इथे खाली बॉक्स पण ठेवला आहे मांडण्यासाठी. तुमच्याकडे मोठा फोटो असेल तर त्याची गरज नाही, मी फक्त ते एक फोटो वर दिसावा म्हणून बॉक्स ठेवला. त्यानंतर मी पावशेर एक असे गहू घेतले आणि त्या गव्हाची राशी चौरंगावर मांडून घेतली आणि त्या राशीवर पाण्याने भरलेला कलश घेतला आणि त्या कलशाची पूजा केली. त्याला हळदी कुंकूने पाच बोटे उमटून घेतली आणि पाण्यामध्ये पण हळदी कुंकू टाकले. त्यानंतर मी त्या कलशामध्ये फुलं टाकली, सुपारी टाकली, अक्षता टाकल्या आणि एक रुपयाचं नाणं पण टाकलं. सत्यनारायण पूजेमध्ये प्रत्येक गोष्टीला एक वेगळंच महत्त्व असतं. आता इथे आपल्याला बाळकृष्णांची स्थापना करायची, पण त्या अगोदर ज्या कलशावर आपण बाळकृष्णांना ठेवणार आहोत त्या कलशाची पण पूजा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कलशाची व्यवस्थित अशी पूजा केल्यानंतर मी पाच विड्याची पाने घेतले आणि कलशाभोवती मांडून घेतलेत. आता विड्याची पाने मांडल्यानंतर मी त्या कलशावर तांब्याचं तामण मांडलं आणि त्यावर तांदूळाचे राशी घेतलेत. तांदळाची रास मांडल्यानंतर मी त्याला पण हळदी कुंकू वाहून पूजा केली. आता मला या ताम्हणामध्ये तांदळाच्या राशीवर बाळकृष्णांची स्थापना करायची. त्या अगोदर मी बाळकृष्णांचा राज्याभिषेक करायला घेतला. सगळ्यात पहिले गंगाजल घेऊन मी बाळकृष्णांवर तीन वेळा त्यांना स्नान घातलं आणि त्यानंतर पंचामृत घेऊन पण राज्याभिषेक करून घेतला. पंचामृतानंतर परत मी एकदा गंगाजलाने त्यांना स्नान घालून घेतले आणि त्यानंतर अष्टगंध लावून घेतला.
अष्टगंध लावून मी त्यांना विराजमान करून घेतलं. छान असे बाळकृष्ण विराजमान झाल्यानंतर आपण इथे आता तीन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि जसं बाळकृष्णांचं राज्याभिषेक करून घेतलं तसंच सुपारीचं देखील राज्याभिषेक करून घ्यायचं आहे. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी सुपारी श्री कुलदेवतेची आणि तिसरी वरुण देवतेची असते. सुपारी रूपी असलेल्या या तीन देवतांचा पण आपण इथे राज्याभिषेक करून घेतला आहे. आता पूजेला लागण्या अगोदर आपण सगळ्यात पहिले दीप प्रज्वलित करून घेऊ. त्यासाठी मी इथे एक चौरंगासमोर एक पाट मांडून घेतला आणि त्यावर काही तांदळाच्या राशी ठेवल्यात. त्यानंतर त्या तांदळाच्या राशींना हळदी कुंकू वाहून, फूल वाहून त्यावर दिवा प्रज्वलित करून घेतला. दीप प्रज्वलित केल्यानंतर मी इथे विड्याच्या पानांची जोड पाने घेतली आणि ती कलशासमोर तीन ठिकाणी मांडून घेतली. आणि त्यावर पण मुठमुठभर तांदळाच्या राशी ठेवल्यात.
आता त्यानंतर आपल्याला देवारूपी त्या सुपारी मांडून घ्यायच्या आहेत. पहिली सुपारी मांडून ओम महागणपताय नमः, दुसरी सुपारी मांडून श्री कुलदेवताय नमः आणि तिसरी सुपारी मांडून श्री वरुण देवताय नमः असे मंत्र म्हणायचे आहेत. आता प्रत्येक स्वामी केंद्रामध्ये हे श्री satyanarayan pooja vidhiचं पुस्तक भेटतं. त्यामध्ये सगळे मंत्र, पाच अध्याय आणि पूजेची मांडणी कशी करायची हे लिखित स्वरूपात दिलं आहे. तुम्ही हे विकत घेऊ शकतात आणि त्याप्रमाणे श्री satyanarayan pooja दर पौर्णिमेला करू शकतात. आता मी इथे चार वाट्यांमध्ये खडी साखर घेतली आहे. तीन देवांना तीन वाट्या ठेवल्यात आणि एक बाळकृष्णाची वाटी समोर पाटावर ठेवली. सोबतच पुष्प पण अर्पण केलेत. आणि आता आपण पूजेची तयारी करू. ही सगळी पूजा मांडणी करून झाली. आता मी एका ताटामध्ये आपल्याला लागणारे पुष्प, त्यानंतर तुळशीची पाने, हळदी कुंकू, अक्षता हे सगळं घेऊन ठेवलंय आणि सत्यनारायण महापूजेचा महाप्रसाद देखील करून ठेवला होता. आपण दीप तर प्रज्वलित केला आहे, सोबतच धूप आणि अगरबत्ती देखील देवाला ओवाळून घ्यायची. श्री सत्यनारायण भगवान श्री विष्णूचेच एक रूप आहे आणि आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की माता लक्ष्मी श्री विष्णूंना किती प्रिय आहे. जिथे कुठे आपण विष्णूंची सेवा करतो तिथे माता लक्ष्मी न बोलावताच असते.
मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते की जेव्हापासून मी श्री सत्यनारायण महापूजा घरात चालू केली तेव्हापासून माझ्या छोट्या मोठ्या संकटं दूर होत चालले आणि आर्थिक परिस्थिती पण चांगली होत आहे. पूजेची अशी सविस्तर मांडणी झाल्यावर आपण पूजेला बसणार आहोत, पण त्या अगोदर पुरुषांनी स्वतःच अष्टगंध व महिलांनी स्वतःच हळदी कुंकू लावून पुढील मंत्र म्हणायचा. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरे अंगे तुष्टुवासं तनुभिः वशेम देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न शास्त्रो अरिष्टनेमी स्वस्ति न बृहस्पती पदार्थो. ओम शांती शांती शांती. आता चौरंगावर मांडलेल्या सुपारीपैकी प्रथम उजव्या हाताची सुपारी असते श्री गणपतीची. पहिले तिची पंचोपचार पूजा करून घ्यायची. सुपारीला अष्टगंध लावून पुढील मंत्र म्हणायचा. श्रीमन महागणाधिपते नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. नंतर सुपारीला हळदी कुंकू व अक्षता वाहून पुढील मंत्र म्हणायचा. श्री महागणाधिपते नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रवाणी समर्पयामी. सुपारीला फुल व्हायचे, दीप ओवाळून घ्यायचं आणि अगरबत्ती ओवाळून घ्यायची. अशा प्रकारे वरुण देवतेची आणि कुलदेवतेची पण पूजा करायची व त्यानंतर श्री बाळकृष्णाची पंचोपचार पूजा करायची. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी असं बोलून बाळकृष्णांना अष्टगंध व हळदी कुंकू लावायचे. त्यानंतर श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रवाणी समर्पयामी असं बोलून श्री बाळकृष्णांना अक्षता व्हायच्या. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी असं बोलून मूर्तीला फुल व्हायचं व श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः. धूपम आग्रपयामी असे म्हणून त्या मूर्तीला अगरबत्ती ओवाळायची. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः. दीपम दर्शयामी असे म्हणून त्या मूर्तीला दीप ओवाळायचा. आणि चौरंगासमोर मांडलेल्या पाटावर आपण पाण्याने भरीव चौकोन काढायचा व त्यावर शिऱ्याचा नैवेद्य ठेवायचा व गायत्री मंत्र म्हणायचा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपनाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा. आता ही झाली आपली कुलदेवतेची, श्री गणपतीची, श्री वरुण देवतेची आणि श्री बाळकृष्णांची पंचोपचार पूजा. त्यानंतर त्या पुस्तकात दिलेले पाच अध्याय आपण सत्यनारायण पूजेसमोर बसून वाचायचे आणि नंतर श्री सत्यनारायणाची आरती करून घ्यायची.
तुम्ही स्वामी केंद्रात गेले आणि पितृदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा मग आर्थिक अडचणी असतील किंवा संसारात दररोज येणाऱ्या छोटे मोठ्या अडचणी असतील, असे ज्यावेळेस तुम्ही प्रश्न विचारतात तेव्हा समोरून फक्त एकच उत्तर येतं की दर पौर्णिमेला श्री सत्यनारायण महापूजा घाला. आणि तुम्ही हे नक्कीच करून बघा, याचा खूप लाभ होतो. मला स्वतःला अनुभव आला आहे. आरती झाल्यानंतर पूजेला नैवेद्य ठेवायचा व पूजेची उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी करायची. चला भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. बाय.